राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अतिशय महत्त्वाच्या तसेच ठळक व झटपट बातम्या तसेच शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. तसेच कर्जमाफी संदर्भात देखील एक मोठी अपडेट देखील आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा कोळसा, अतोनात मोठ्या प्रमाणात नुकसान. पैठणच्या नवगावात 70 एकर ऊस आगीत जळून खाक. महावितरणाचे विद्युत निरीक्षण करणार चौकशी. श्रीलंकेत डिटवा चक्रीवादळामुळे बळींची संख्या 193 वर, लाखो नागरिकांना फटका. मदत कार्याला वेग, भारताची 2 पथके देखील दाखल. डिटवा चक्रीवादळाचा जोर आता ओसरतोय. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिटवा चक्रीवादळ तमिळनाडूच्या किनाऱ्याजवळ समुद्रात घोंगावत आहे. आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत येत्याच या प्रणालीचं तीव्रता ओसरून जाणार आहे. तुरीच्या पिकावर आळ्यांचा प्रादुर्भावात मोठ्या प्रमाणात वाढ. ढगाळ हवामानामुळे शेतकरी चिंतातूर. इंग्लंडला समुद्रमार्गे पुन्हा केसर आंबा निर्यातीचे प्रयोग. मक्याला हमीभावापेक्षा निम्माच दर, शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडले. आठवडी बाजारात 1200 ते 1400 रुपयांचा भाव. दहेगाव बंगला परिसरात ड्रोनने औषध फवारणी. चिंचोली लिंबाजी परिसरात रब्बी हंगामाचे गहू हरभरा पेरणीस मोठ्या प्रमाणात वेग. लाल्या रोगाच्या प्रादुर्भावाने अनेकांनी काढल्या कपाशी. कडाष्टी परिसरात घरासमोर वाळत असलेले कपडे काढताना महिलेवर बिबट्याचा हल्ला. 50 फूट फरकवत नेले. कुटुंबाच्या आरडाओरडा केल्याने बिबट्या पसार. शेतात काय पेरायचे, कधी विकायचे, शेतकऱ्यांना सांगणार महाविस्तार ॲप. केज तालुक्यात साबळा येथे जलपूजन सोहळा. शेतकऱ्यांवर जीव धोक्यात घालून शेतात जाण्याची वेळ. वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी फोनच उचलला नाही. आष्टी येथील वन परिक्षेत्र अधिकारी अमोल मुंडे यांनी याबाबत संपर्क करण्यात आला असता त्यांनी फोन घेतला नाही. स्कूटीच्या धडकेत एकाचा मृत्यू. भरधाव स्कूटीच्या धडकेत एकाचा मृत्यू झाल्याची घटना कळमनुरी तालुक्यात उमरा फाटा येथे 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडलेली आहे. सही शिक्के हेलपाटे आता थांबणार. 10वी व 12वीचे प्रमाणपत्र आता ऑनलाईन पद्धतीने मिळणार. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा निर्णय. गुणपत्रक गहाळ होण्याची चिंताही मिटली. औंढ्यात सुरू करा तालुका कृषी कार्यालय, शेतकऱ्यांची मागणी. हमीभाव केंद्र येहळे गावला नोंदणी नरसी फाट्यावर ऑनलाईन प्रक्रियेतही अडथळे. गोमांस वाहतूक करणारी कार पकडली, दोघांना अटक, 2.5 लाखांचा मुद्देमाल देखील जप्त.
सोने चांदीच्या दरात पुन्हा तेजी, शेवगा 800वर. हिवाळ्यात पाणी कमी पिणार तर किडनीचे फिल्टर खराब होणार. दिवसाला किमान 2 ते 3 लिटर पाणी पिणे फायदेशीर राहील. शरीरासाठी अनेक गुणकारी फायदे देखील आहेत. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा सुकामेवा 15% महागला. आता मोसंबीच्या आगारात चिंतेची सावली. गाडेसावरगावच्या शेतकऱ्यावर 2 एकरातील 545 झाडांची बाग तोडण्याची वेळ. रोगराई व बाजारभावामुळे मोसंबी बागा होणार नामशेष. यंदा हरभऱ्याचे उत्पादन वाढणार. रब्बीत 2 लाख हेक्टरवर पेरा. यंदा पाऊस चांगला झाल्यामुळे रब्बी येणार जोरात. नोव्हेंबरमध्ये झाल्या 81% पेरण्या. रखडलेल्या जमिनींची अखेर प्रशासनाकडून पाहणी सुरू. रब्बीची ज्वारी बहारात. रब्बी हंगामातील शेतकऱ्यांकडे उपलब्ध पाणी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता ज्वारी पेरणीकडे आपला कल वाढविलेला आहे. आता भाडेकराराची नोंदणी न केल्यास भाडेकरूसह घरमालकाला देखील दंड. आता प्रत्येक भाडेकरार 2 महिन्यात नोंदणीकृत करणे बंधनकारक आहे. अन्यथा भाडेकरू व घरमालकालाही 5,000 रुपयांचा दंड होऊ शकतो. कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठ्यासाठी शेतकऱ्यांचे आज चक्काजाम आंदोलन. राज्यात ऐन थंडीत पावसाचे संकट, हवामान खात्याच्या इशाऱ्याने वाढली चिंता. निवडणुकीच्या रणधुमाळीत कमाल तापमान 29 तर किमान 16 अंशावर. महापुराने इंडोनेशिया तसेच श्रीलंकाही बेहाल. सुमात्रा येथे अन्न पाण्यासाठी लुटालूट. तसेच भारताचे 300हून अधिक प्रवासी श्रीलंकेत अडकलेले आहेत. फिलिपिन्समधील लोक रस्त्यावर, भ्रष्टाचाराविरोधात देशव्यापी आंदोलन. पूर प्रकल्पावर कोट्यवधीचा घोटाळा, लोकांमध्ये संताप, भ्रष्टाचारांवर खटला चालविण्याची संतप्त निदर्शकांची मागणी. शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा कोळसा, अतोनात मोठ्या प्रमाणात नुकसान. पैठणच्या नवगावात 70 एकर ऊस आगीत जळून खाक. महावितरणाचे विद्युत निरीक्षक करणार चौकशी. श्रीलंकेत डिटवा चक्रीवादळामुळे बळींची संख्या 193वर, लाखो नागरिकांना फटका. मदत कार्याला वेग, भारताची 2 पथके देखील दाखल. डिटवा चक्रीवादळाचा जोर आता ओसरतोय. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिटवा चक्रीवादळ तमिळनाडूच्या किनाऱ्याजवळ समुद्रात घोंगावत आहे. आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत येत्याच या प्रणालीचं तीव्रता ओसरून जाणार आहे.
तुरीच्या पिकावर आळ्यांचा प्रादुर्भावात मोठ्या प्रमाणात वाढ. ढगाळ हवामानामुळे शेतकरी चिंतातूर. इंग्लंडला समुद्रमार्गे पुन्हा केसर आंबा निर्यातीचे प्रयोग. मक्याला हमीभावापेक्षा निम्माच दर, शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडले. आठवडी बाजारात 1200 ते 1400 रुपयांचा भाव. दहेगाव बंगला परिसरात ड्रोनने औषध फवारणी. चिंचोली लिंबाजी परिसरात रब्बी हंगामाचे गहू हरभरा पेरणीस मोठ्या प्रमाणात वेग. लाल्या रोगाच्या प्रादुर्भावाने अनेकांनी काढल्या कपाशी. कडाष्टी परिसरात घरासमोर वाळत असलेले कपडे काढताना महिलेवर बिबट्याचा हल्ला. 50 फूट फरकवत नेले. कुटुंबाच्या आरडाओरडा केल्याने बिबट्या पसार. शेतात काय पेरायचे, कधी विकायचे, शेतकऱ्यांना सांगणार महाविस्तार ॲप. केज तालुक्यात साबळा येथे जलपूजन सोहळा. शेतकऱ्यांवर जीव धोक्यात घालून शेतात जाण्याची वेळ. वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी फोनच उचलला नाही. आष्टी येथील वन परिक्षेत्र अधिकारी अमोल मुंडे यांनी याबाबत संपर्क करण्यात आला असता त्यांनी फोन घेतला नाही. स्कूटीच्या धडकेत एकाचा मृत्यू. भरधाव स्कूटीच्या धडकेत एकाचा मृत्यू झाल्याची घटना कळमनुरी तालुक्यात उमरा फाटा येथे 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडलेली आहे. सही शिक्के हेलपाटे आता थांबणार. 10वी व 12वीचे प्रमाणपत्र आता ऑनलाईन पद्धतीने मिळणार. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा निर्णय. गुणपत्रक गहाळ होण्याची चिंताही मिटली. औंढ्यात सुरू करा तालुका कृषी कार्यालय, शेतकऱ्यांची मागणी. हमीभाव केंद्र येहळे गावला नोंदणी नरसी फाट्यावर, ऑनलाईन प्रक्रियेतही अडथळे. गोमांस वाहतूक करणारी कार पकडली, दोघांना अटक, 2.5 लाखांचा मुद्देमाल देखील जप्त. सोने चांदीच्या दरात पुन्हा तेजी, शेवगा 800वर. हिवाळ्यात पाणी कमी पिणार तर किडनीचे फिल्टर खराब होणार. दिवसाला किमान 2 ते 3 लिटर पाणी पिणे फायदेशीर राहील. शरीरासाठी अनेक गुणकारी फायदे देखील आहेत. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा सुकामेवा 15% महागला. आता मोसंबीच्या आगारात चिंतेची सावली. गाडेसावरगावच्या शेतकऱ्यावर 2 एकरातील 545 झाडांची बाग तोडण्याची वेळ. रोगराई व बाजारभावामुळे मोसंबी बागा होणार नामशेष.
यंदा हरभऱ्याचे उत्पादन वाढणार, रब्बीत 2 लाख हेक्टरवर पेरा. यंदा पाऊस चांगला झाल्यामुळे रब्बी येणार जोरात. नोव्हेंबरमध्ये झाल्या 81% पेरण्या. रखडलेल्या जमिनींची अखेर प्रशासनाकडून पाहणी सुरू. रब्बीची ज्वारी बहारात. रब्बी हंगामातील शेतकऱ्यांकडे उपलब्ध पाणी मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता ज्वारी पेरणीकडे आपला कल वाढविलेला आहे. आता भाडेकराराची नोंदणी न केल्यास भाडेकरूसह घरमालकाला देखील दंड. आता प्रत्येक भाडेकरार 2 महिन्यात नोंदणीकृत करणे बंधनकारक आहे, अन्यथा भाडेकरू व घरमालकालाही 5,000 रुपयांचा दंड होऊ शकतो. कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठ्यासाठी शेतकऱ्यांचे आज चक्काजाम आंदोलन. राज्यात ऐन थंडीत पावसाचे संकट, हवामान खात्याच्या इशाऱ्याने वाढली चिंता. निवडणुकीच्या रणधुमाळीत कमाल तापमान 29 तर किमान 16 अंशावर. महापुराने इंडोनेशिया तसेच श्रीलंकाही बेहाल. सुमात्रा येथे अन्न पाण्यासाठी लुटालूट. तसेच भारताचे 300हून अधिक प्रवासी श्रीलंकेत अडकलेले आहेत. फिलिपिन्समधील लोक रस्त्यावर, भ्रष्टाचाराविरोधात देशव्यापी आंदोलन. पूर प्रकल्पावर कोट्यवधीचा घोटाळा, लोकांमध्ये संताप, भ्रष्टाचारांवर खटला चालविण्याची संतप्त निदर्शकांची मागणी.